Dunki review. सिनेमाची सुरुवात इंग्लंडमधील रुग्णालयात असलेल्या मनूपासून होते. रुग्णालयातून पळालेला मनू थेट वकील पुरू पटेल भेटते आणि आपापल्या भारताचा व्हिसा मिळवून द्यायला सांगते. ते शक्य नसल्याने पुरू सांगतो, तेव्हा तिला हार्डी सिंगची आठवण येते. इकडे हार्डी धावण्याच्या स्पर्धेत सहभागी झालेला असतो. मनूचा फोन येताच सर्व सोडून दुबईला जायला निघतो. मनू मग बग्गू आणि बल्ली यांनाही भेटते. हार्डी आप आपापल्याला पुन्हा भारतात नेईल याची खात्री असल्याने तिघेही दुबईला जायला निघतात आणि कथा फ्लॅशबॅकमध्ये सुरू होते. त्यात भारतापासून इंग्लंडचा प्रवास चौघांचा प्रवास आहे. विक्रम कोचरने तुफान फटकेबाजी केली आहे आणि अनिल ग्रोवरनेही आपलं काम चोख बजावले आहे. ज्योती सुभाष एका सीनमध्ये येऊनही गंमत करून जातात. देवन ओजानी, अरुण बाली, अमरदीप झा आदींनी चांगला काम केले आहे. तर स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी बेकायदेशीर मार्ग अवलंबण्याची ही कहाणी अखेरीस चटका लावणारी असल्याने एकदा पाहायला हरकत नाही.